महसूल गुप्तचर संचालनालयाने मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठी कारवाई करत आंतरराष्ट्रीय बाजारात सुमारे एकोणऐंशी पूर्णांक पाच दशांश कोटी किंमतीचे सात पूर्णांक पंच्याण्णव शतांश किलो कोकेन जप्त केले आहे. बँकॉकहून मुंबईत आलेल्या दोन महिला प्रवाशांकडून हे बेकायदेशीर अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आले. गुप्तचर माहितीच्या आधारे डीआरआयच्या पथकाने तपासणी केली असता या महिला प्रवाशांच्या सामानात हे कोकेन अतिशय चाणाक्षपणे लपवण्यात आले होते. खेळण्यांच्या बॉक्समध्ये तब्बल बावीस विटांच्या आकाराची पांढऱ्या पावडरची पाकिटे दडवून त्यांची तस्करी केली जात होती. दोन्ही महिलांना तात्काळ अटक करण्यात आली असून त्यांना कोर्टात हजर केले असता त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. डीआरआय या प्रकरणी अधिक तपास करत आहे. आरोपींच्या मोबाईलमधील माहितीतून सीमाशुल्क अधिकाऱ्यांना अनेक महत्त्वाचे पुरावे हाती लागले आहेत. या पुराव्यांमध्ये काही परदेशी नागरिकांचाही सहभाग असल्याचे उघड झाले आहे. यामागे एक मोठे आणि संघटित आंतरराष्ट्रीय तस्करी रॅकेट कार्यरत असल्याचा तपास यंत्रणेला संशय असून या संपूर्ण टोळीचा शोध सध्या युद्धपातळीवर सुरू आहे.